नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
एकशे अकरा वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने लोणावळा शहर चित्रनगरीमध्ये डॉक्टर बी एन पुरंदरे मैदानावर यादों की बारात या बहारदार गीतांचा स्थानिक कलाकारांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हरिश्चंद्राची फॅक्टरी हा पहिला मराठी चित्रपट दादासाहेब फाळके यांनी मराठी सिनेसृष्टीला दिला. त्यानंतर एकोणीसशे तेरा ते दोन हजार चोवीस या एकशे अकरा वर्षात लोणावळा शहरामध्ये ज्या सिनेमांचे चित्रीकरण झाले आहे, या सिनेमांमधील बहारदार गाण्यांचा समावेश यादों की बारात या कार्यक्रमाच्या निमित्ताने जुन्या आठवणींना उजाळा देत सिनेसृष्टीमध्ये चित्रीकरणासाठी ज्या लोणावळा, खंडाळा व परिसरातील निसर्ग सौंदर्याचा वापर करण्यात आला आहे, त्याबाबतची देखील माहिती उपस्थित रसिकांना यावेळी देण्यात आली. यावेळी लोणावळा शहराच्या माजी नगराध्यक्षा सुरेखाताई जाधव, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, ॲडव्होकेट माधवराव भोंडे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार वाळंज, भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष अरुण लाड, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष नासिरभाई शेख, लोणावळा शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष बाळासाहेब फाटक, राधिका भोंडे, वत्सला वाळंज, विश्वास कोटकर, नारायण पाळेकर, राजेंद्र चव्हाण, आनंद नाईक, बापूलाल तारे, नामदेव डफळ, सुरेश गायकवाड, पांडुरंग तिखे आदी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि नटराज आणि सरस्वती पूजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अखेरीस उपस्थित रसिक श्रोत्यांचा लकी ड्रॉ काढण्यात आला. त्याकरिता आकर्षक अशी बक्षिसे मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आली. लोणावळा शहरामधील या चित्रनगरीचा इतिहास व त्याबाबतचे प्रास्ताविक लोणावळा शहरामधील इतिहास अभ्यासक आनंद नाईक यांनी लिहिले होते. लोणावळ्यातील गायक मीनाक्षी गायकवाड, चिमुकली कलाकार आर्या बांदल, अनिल मांडवडे, किरण कुलकर्णी, राजेंद्र दिवेकर, बापूलाल तारे, प्रल्हाद बनकर, संजीव वीर, अनुप्रिता यादव, चिन्मय जगधनी यांनी बहारदार गीतांचे सादरीकरण केले. तर त्यांना संगीत साथ ही लोणावळा शहराचे ज्येष्ठ पेटीवादक पत्रकार चंद्रकांत जोशी, विजय वाकचौरे, सुनील बोके, आनंद सूर्यवंशी, तबलावादक मनोज कदम तसेच मुंबई येथील उस्ताद इक्बाल वारसी व अजित चव्हाण यांनी दिली. या संपूर्ण कार्यक्रमाचे निवेदन वसंत व्याख्यानमाला समिती अध्यक्षा राधिका भोंडे व माजी मुख्याध्यापक बापूलाल तारे यांनी केले. कार्यक्रमाचे एक वेगळे आकर्षण कल्पना चावला स्पेस अकादमीचे डायरेक्टर संजय पुजारी यांनी दादासाहेब फाळके यांची वेशभूषा सादर करत शंभर वर्षापूर्वी लोणावळा शहरामधून सिनेसृष्टीच्या वाटचालीला सुरुवात केली याबाबतचे सादरीकरण केले. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
शुभ प्रारंभी नमन तुला ईश्वरा, हे शिव.
Rolling action. Chitranagari Lonavala, यादों की बारात. Clap clap clap, ready ready ready, thank you.
Tiger lion point निव्वळ लोभस.
नंतर शंकर हे एकटे एकोणीसशे सत्याऐंशी पर्यंत संगीत देत होते. शंकर हे स्वतः उत्तम तबला, सतार, ऑर्कॅडियन आणि पियानो वाजवत असत, तर जयकिशन हे हार्मोनियम वादक होते. दोघांची भेट दोघांची भेट ही पृथ्वी थिएटरमध्ये झाली. त्यांची ओळख राज कपूरशी झाली व बरसात हा पहिला सिनेमा त्यांना मिळाला. तिथून त्यांनी कधीच मागे वळून पाहिले नाही. पाहूयात पतित या चित्रपटातील हे गीत. सादर करत आहेत आमच्या नवोदित गायिका किरण कुलकर्णी.
दिग्दर्शन राजदत्त आणि दत्तात्रय चित्रा यांनी केलेले. पूजा पवार या नटीचे रुपेरी पडद्यावर पदार्पण या सिनेमातून झाले. दोन बुरुजांना जोडणाऱ्या दोरीवर रोमांचकारी ॲक्रोबॅटिक स्टंटद्वारे किल्ले रक्षकांचे लक्ष वेधून घेते, त्या क्षणी आपल्याही काळजाचा ठोका चुकतो. डोंबारी घराण्यात जन्माला आलेल्या कस्तुराने पुढील गाण्यात जी लोभसवाणी दिलखेचक अदा दर्शवली आहे ती एखाद्या कसबी कलाकाराला लाजवेल अशीच. पाठीवरचं चांदणं गोंदणं मनात बराच वेळ रेंगाळत राहतं. पळसखेड
चिंब पावसान रान झालं आवारानी, झाकू कशी पाठी भरली, झाकू कशी पाठी.
रूप खणी अंगावरली, सखे लावण्याची खाणी, लावण्याची खाणी.
दिली जाते. परंतु जेव्हा ऋषिकेश मुखर्जींसारखा होतो की पिता पुत्रीचं नातं उदात्त करायचं आणि ज्या खामिया असतील त्याचे उदात्तीकरण करायचे, तेव्हा एक निव्वळ सुंदर कलाकृती जन्म घेते.
रे नजर दिली बेगना.
हम यहाँ ना वहाँ. मर के भी राहत नहीं, जीने की चाहत नहीं, मर के भी राहत नहीं.
हंसोगे के है गीत अधूरा, तराना अधूरा, के है गीत अधूरा, तराना अधूरा, जो तुम चुप रहोगे, जो कुछ ना कहो.
ठाई नहीं तुझको सूरत भी नहीं तेरे गम से, खुशी तेरे दम से है, मेरी जिंदगी तेरे गम से है, तेरे दर्द से रहे बेखबर मेरे.
इंग्रजी आणि रशियन भाषेत गाणारी ही गायिका.
जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजजी, हो जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजजी.
ढोल वाजजी वाजजी ढोल वाज, ढोल कोणाचा वाजजी.
हो येंधळेला पाय कुणाचा.
मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू, बीती जाए जिंदगानी कब आएगी तू.
आणि हे मी एवढ्यासाठी आलो की ही ही ज्या लोकांनी ही केलेली आहे ते स्वतःचं कौतुक करू शकत नाही, म्हणून आम्ही सर्व कलाकारांच्या वतीने आणि सर्व संयोजकांच्या वतीने त्यांचं या ठिकाणी मी छोटंसं आभार किंवा कौतुक करण्यासाठी उभा आहे. वेळ घेतल्याबद्दल क्षमा असावी. सर्वात पहिली ही संकल्पना आपल्या सर्वांना माहिती आहे की मगाशी राधिका मॅडमनी आपल्या लोणावळ्याचा म्हणजे आनंद नाईक त्यांच्या डोक्यात ही कल्पना आली आणि एकशे अकरा वर्षांच्या इतिहासाची जी काही माहिती आहे ती आपल्या स्थानिकांपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश त्यांच्या नुसती संकल्पना येऊन चालत नाही. आपल्याला माहिती आहे की ज्याचं कधी सोंग करता येत नाही ती गोष्ट महत्त्वाची. तो म्हणजे काय असतो? दाम करी काम.
आणि ह्या पैशाचं नियोजन करण्याकरता त्यांनी तारे सरांशी बोलले असतील, जोशी साहेबांशी बोलले असतील. मग एक जबाबदारी जेव्हा नाईक साहेबांनी घेतली, त्यानंतर दुसरी जबाबदारी स्वीकारली ती राजेंद्र चव्हाण यांनी. एक उमदा कार्यकर्ता, लोणावळ्यातील कुठल्याही कार्यामध्ये नेहमी हिरिरीने भाग घेणारा आणि तुम्ही लढा फक्त, कुठं कमी पडलं तर मी आहे, ह्या जिद्दीने त्यांनी सरळ सरळ नाईक साहेब आणि तारे सर यांना ही ग्वाही दिली. आता हे सगळं झाल्यानंतर मग मुद्दा निर्माण होतो की आपल्या लोणावळ्यामध्ये जर आपण जर पाहिलं तर इतकी गायक आहेत, इतके गायक आहेत.
है ये कैसा सफर, कोई समझा नहीं, कोई जाना नहीं.
माझी मोठी बहीण, लग्नाचं वय झालं होतं पण मागणं येत नव्हतं, कारण ती एका तमासगारा तमासगिराची मुलगी होती. पण आज मी अभिमानानं सांगतोय की होय, मी एका तमासगिराचा मुलगा आहे, सखाराम रामभाऊ तारे पाटलांचा मुलगा आहे. त्यांनीच लिहिलेली नाणे मावळाची ही लावणी तुमच्या समोर मी सादर करतोय. त्यांच्या एवढा आवाज नक्कीच माझा नाही, त्यांच्या एवढी कुवत माझी नाही. ढोलकी, तबला, पायपेटी अगदी लिलया वाजवायचे. मी ग पाटील आहे गावचा, सांगतो मोठेपणा माझा, लावला चहू मुलकी ध्वजा सांगतो आता तुला, लावला चहू मुलकी ध्वजा सांगतो आता तुला, लावला चहू मुलकी ध्वजा सांगतो आता तुला. माझा नाणे मावळ प्रांत, माझा नाणे मावळ प्रांत आहे पुणे जिल्ह्यात, वडगाव तालुक्यात झाला बोलबाला, वडगाव तालुक्यात झाला बोलबाला. जांभूळकाने साते, जांभूळकाने साते याची करून बरोबरी, पुढं असवले टाकव्याची यात्रा भारी, पुढं असवलं टाकव्याची यात्रा भारी.
या इकडे यायचं आहे अभिषेक तारे. यानंतर पुढील सत्कार मूर्ती आहेत नितीनजी अगरवाल. या ठिकाणी आपल्याला जे पाण्याच्या बॉटलचं वाटप, जे वडापाव मिळाले आपल्या सर्वांना, ते सत्यनारायण नारायण चॅरिटेबल ट्रस्ट लोणावळा, नितीनजी अगरवाल यांच्या वतीने त्या सत्कार स्वीकारत आहेत. अध्यक्ष बाळासाहेब फाटक आणि मावळ फाउंडेशनचे माजी अध्यक्ष सचिनजी पारख. या यानंतर पुढील सत्कार आहे आणि विश्वास भाऊ कोटकर. यानंतर पुढील पुढील सत्कार आहे राजेंद्र चव्हाण यांचा. यानंतर या पुढील सत्कार आहे आदरणीय आदरणीय आम्हाला गेले अनेक दिवस लक्ष्मी पार्वतीचा जोडा आहे, शंकर आणि पार्वती. क्रमांक आहे पेस्ट्री कुकर, सातवा क्रमांक आहे इंडक्शन शेगडी, आठवा क्रमांक टेबल फॅन, नऊ क्रमांक इस्त्री आणि दहाव्या क्रमांकावर आहे भिंतीवरचे घड्याळ. आपण पहिली चिठ्ठी काढल्यानंतर तो दहावा क्रमांक असेल, एवढं लक्षात ठेवा. पहिली चिठ्ठी दहावा क्रमांक. तयार सगळे? कौन बनेगा करोडपती? काढा वहिनी नंबर वाच. Five two nine lucky number पाच दोन नऊ पाचशे एकोणतीस. बघा कुपन बघा पटकन, दिसत नसेल तर मोबाईल चालू करा. आहे का? आले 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 आले, जोरदार टाळ्या. पाचशे एकोणतीस. जरा तिथे घड्याळ घ्या अभिषेक, तिथे घड्याळ घे सर, घड्याळ घ्या अभिषेक पटकन. हो बसा प्रदीप सर. हा पाचशे एकोणतीस या लवकर, या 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 या. भारती शामराव गंगावणे, जोरदार टाळ्या भारती ताईंसाठी. स्त्री स्त्रीचे मालकीन मालक कोण आहे मला माहिती नाही. सिक्स नाईन टू सहाशे ब्याण्णव सहा नऊ दोन चाळीस वन फोर फोर वन आहे का कोणी? पाचशे एकवीस नंबर पाचशे एकवीस कोण आहे का? फाईव्ह सिक्स वन पाचशे. या दोघांच्या तर्फे ही लकी ड्रॉची बक्षिसं आहेत. बाबूजी इस्त्री नंतर आपल्या घरी घेऊन जा.
अच्छा आहे.
टेबल फॅन, टेबल फॅन साठी या त्या चिठ्ठी. इस्त्री घ्यायची बरं, इस्त्रीसाठी सगळं आहे ना, इस्त्री केलेली त्यामुळं या. चला, यानंतर
एक मिनिट हा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
सेवन सिक्स एक शून्य सात सहा एक एक हजार शहात्तर एक हजार शहात्तर लकी ड्रॉ कुपन क्रमांक एक हजार शहात्तर आहे का? कोण आहे का?
शेवटचे आठ दिवस तू विचार आहे.
हा, इंडक्शन शेगडी चारशे शहाण्णव.
शेवटचे आठ दिवस
यानंतर प्रेशर कुकर आठशे चौऱ्याहत्तर शून्य चार चार.
नक्कीच नक्कीच.
ठीक आहे,
या इकडे या.
या चला, या या, या, या चला, या
नाही.
या या या.
सुनबाईकडे असं.
यानंतर मिक्सर टू झिरो एट आहे का कोणी? दोनशे आठ, दोन शून्य आठ.
थांब बाळा, एक मिनिट बघ.
क्रमांक गॅस शेगडी फाईव्ह झिरो थ्री. तुम्ही इकडे या. तुम्ही दिसले ना मगाशी इकडे तिकडे या ना, या दोन बक्षीस या. पाचशे पस्तीस फाईव्ह थ्री फाईव्ह पाचशे पस्तीस नीट घेऊन या नीट. फाईव्ह
येतंय ना?
खडा
आणि याला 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 काय?
zero nine seven zero nine seven शून्य नऊ सात शून्य नऊ सात आहे का कोण? टाळ्या. हे वाडेकर हे ते तिकडे प्रथमेश, अरे एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, सॉरी प्रथमेश, प्रथमेश गुरव, प्रथमेश गुरव कुठे आहे? राजू भाऊ इकडे तुम्ही.